शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्कार Sahitya Utsav, मी राधिका बाकले. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो, हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच Sahitya Utsav घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर स्वतःच्या अस्तित्वाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. Sahitya Utsav समूहावरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. Sahitya Utsav या समूहाअंतर्गत असलेल्या मी इतिहास बोलतोय या सदरा अंतर्गत आज जाणून घेऊया भारतीय इतिहासातील भारतीय चिकित्सा पद्धतीच्या किंबहुना जागतिक चिकित्सा पद्धतीच्या इतिहासातील दोन महत्त्वपूर्ण महर्षींबद्दल, म्हणजेच सुश्रुत आणि चरक यांच्याबद्दल. आयुर्वेद ही भारताने जगाला दिलेली एक महत्त्वपूर्ण देणगी आहे आणि या आयुर्वेदामध्ये सुश्रुत आणि चरक यांचे योगदान हे अनन्यसाधारण आहे. सुश्रुत यांचा कालखंड हा सामान्यतः इसवी सन पूर्व तीन हजार ते इसवी सन पूर्व सहाशे यांच्या दरम्यान समजला जातो. म्हणजेच त्यांच्या कालखंडाबद्दल बरेच मतभेद आहे, परंतु त्यांनी लिहिलेल्या सुश्रुत सुश्रुत संहिता या ग्रंथाचा कालखंड पाहता जाता इसवी सन पूर्व सहाशे पूर्वीचाच काळ हा सुश्रुत यांचा समजला जातो.
अठराशे नव्वदमध्ये चीनमध्ये सापडलेल्या एका शिलालेखावरून सुश्रुत संहिते सुश्रुत यांच्याबद्दल माहिती मिळते. या शिलालेखात सुश्रुत यांना दशऋषींमध्ये स्थान मिळाले आहे. सुश्रुत यांना चिकित्सा विद्येचे ज्ञान हे वैद्यराज धन्वंतरी यांच्याकडून वाराणसी येथे गंगा नदीच्या तीरावर प्राप्त झाले. सुश्रुत यांनी सुश्रुत संहिता हा ग्रंथ लिहिला, जो आयुर्वेदाचे महत्त्वपूर्ण विवेचन आहे. या सुश्रुत संहितेमध्ये अकराशे वीस रोगांचे उपचार सांगितले आहे. तसेच जवळजवळ सातशे पेक्षा अधिक वनस्पती औषधी वनस्पतींबद्दल माहिती उपलब्ध आहे. सुश्रुत संहिता या ग्रंथाचे सहा प्रकार आहेत, ज्यांना सूत्रे म्हटले जाते, सॉरी ते ज्यांना स्थान म्हटले जाते ते म्हणजे सूत्रस्थान, शरीरस्थान, निदानस्थान, चिकित्सास्थान, कल्पस्थान आणि उत्तरस्थान. यामध्ये सुश्रुत यांनी मानवी आयुष्यातील गर्भावस्थेपासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व क्रमानुसार त्यांना होणाऱ्या रोगांबद्दल आणि त्यांच्यावर केल्या जाणाऱ्या उपचारांबद्दल माहिती दिली आहे. शिवाय सुश्रुत हे शल्यचिकित्सेसाठी जाणले जातात. नाक, कान, चेहरा, ओठ यांना सुशोभित करण्यासाठी किंवा यांची ठेवण बदलण्यासाठी जी आज प्लास्टिक सर्जरी केली जाते, याचा याचे याचा शोध हजारो वर्षापूर्वीच सुश्रुत यांनी लावून ठेवला आहे. परंतु हेराल्ड गिब्सन यांना प्लास्टिक सर्जरीचे श्रेय दिले जाते, ज्यांनी यशस्वीरित्या प्लास्टिक सर्जरी ही एकोणीसशे सतरामध्ये पूर्ण केली. अशा प्रकारे सुश्रुत यांनी सुश्रुत संहिता या आपल्या ग्रंथाद्वारे आयुर्वेदाचा ठेवा हा सामान्यांपर्यंत पोचविला आहे. सुश्रुत यांच्याकडे अनेक शिष्य होते, ज्यांना सुश्रुतास असे म्हटले जात म्हटले जात असे. या सुश्रुतास यांना सहा वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण केले पूर्ण करावे लागत असे. त्यांना जनावरे, नरम लाकूड किंवा भाजीपाला यांच्यावर प्रयोग केल्यानंतरच मानव प्राण्यावर शस्त्रक्रिया करण्याची परवानगी दिली जात होते. शिवाय त्यांना विशिष्ट प्रकारची शपथही दिली जात असे. अशा प्रकारे सुश्रुत यांचे योगदान या क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढे आपण जाणून घेऊया चरक यांच्याबद्दल. सुश्रुत यांनी सुरू केलेल्या परंपरेतच इसवी सन पूर्व तीनशे ते इसवी इसवी सन दोनशे सॉरी इसवी सन पूर्व तीनशे ते इसवी सन पूर्व दोनशेच्या सुमारास चरक महर्षी चरक यांचा कालखंड सुरू होतो. महर्षी चरक हे तक्षशिला विद्यापीठाचे विद्यार्थी होते. तसेच कुषाण राजा कनिष्क यांचे राजवैद्य म्हणूनही त्यांनी काम केले होते. त्रिपिटक या बौद्ध धर्म ग्रंथाच्या चीनी आवृत्तीमध्ये त्यांचा कनिष्काचे राजवैद्य म्हणून उल्लेख केलेला आहे. महर्षी चरक यांनी ग्रंथलेखनाबाबत ग्रंथलेखन आणि चिकित्स चिकित्सक चिकित्सा <clears throat> चिकित्सा संशोधन व्यतिरिक्त भ्रमंती करून ते लोकांची सेवा करीत असत, त्यामुळे त्यांचे नाव चरक असे पडले. सुश्रुत संहितेलाच माफ करा सुश्रुत संहितेलाच त्यांनी पुनर्जीवित केले. तसेच त्यात अनेक संशोधन करून चरक संहिता हा ग्रंथ त्यांनी लिहिला. चरक संहितेमध्ये आठ स्थान आहेत, एकशे वीस अध्याय, बाराशे बारा हजार श्लोक आणि दोन हजार औषधींबद्दल चरक संहितेमध्ये माहिती देण्यात आली आहे. चरक संहितेचे आठ स्थान जे आपण सुश्रुत संहितेमध्ये पाहिलेल्या सहा स्थानांव्यतिरिक्त यात विमानस्थान आणि इंद्रिय स्थान हे दोन स्थान आहे. सूत्रस्थानामध्ये पथ्य अपथ्य यांच्याबद्दल माहिती आहे. तर निदान स्थानामध्ये रोगांच्या रोगांचे निदान कसे केले जाई केले गेले पाहिजे याबद्दल माहिती सांगितली आहे. विमान स्थानामध्ये आहारातील विविध अन्न घटकांबाबत आणि शरीरास आवश्यक असलेली अन्न घटके यांच्याबद्दल माहिती दिली आहे. शरीरशास्त्रात शरीरस्थानामध्ये मानवी शरीराची जडणघडण, गर्भावस्था आणि व प्रजनन आणि वाढ याबद्दल माहिती सांगितली आहे. चिक इंद्रिय स्थानामध्ये विविध अवयवांच्या संरचनेबद्दल माहिती देण्यात आली आहे. चिकित्सा स्थानामध्ये <clears throat> चिकित्सा पद्धतींबद्दल माहिती दिली आहे. कल्पस्थानामध्ये छोट्या छोट्या रोगांवरील उपचार सांगितले आहे. तर उत्तर स्थान किंवा सिद्धी स्थानामध्ये आरोग्यदायी जीवन कसे जगायचे, त्यासाठी कोणत्या पद्धती, कोणती जीवन प्रणाली वापरली पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. चरक म्हणतात की मानवी शरीर हे वेदना आणि व्याधी यांनी ग्रसित आहे. वेदना म्हणजे कष्ट, दुःख किंवा व्याधी म्हणजे रोग. त्यामुळे मानवी शरीर हे रोगमुक्त असणे केवळ अशक्य आहे. परंतु या रोगांवर योग्य पद्धतीने उपचार केला असता किंवा त्याला प्रतिबंध घातला असता मानवी जीवन हे सुखकर होऊ शकते. चरक यांच्या मते केवळ ज्ञान संपादन केल्याने आपण एक यशस्वी वैद्य होऊ शकत नाही. त्याबद्दल त्याशिवाय आपल्यामध्ये दयाळूपणा आणि सदाचार ह्या गोष्टी असणे आवश्यक आहे. वैद्याने रुग्णाच्या अंतर्गत भागात <clears throat> रुग्णाचा अंतर्गत अभ्यास करूनच त्याच्यावर इलाज केला पाहिजे. म्हणजेच फक्त शारीरिक बाबतीने अभ्यास न करता रोग्याचा मानसिक दृष्टीनेही अभ्यास झाला पाहिजे. म्हणजे आजार मुळासकट कसा बरा होईल याकडे लक्ष दिले गेले पाहिजे. तुम्ही इलाज कसा करता यापेक्षा रुग्ण बरा किती बरा कशा प्रकारे होऊ शकतो याला चरक यांनी महत्त्व दिले आहे. चरक आणि सुश्रुत यांनी लिहिलेले हे दोन्ही ग्रंथ आजही अस्तित्वात आहे, हे सुदैवाचेच म्हणावे लागेल. सुश्रुत संहितेला पुनर्लेख पुनर्लिखित करण्याचे कार्य हे इसवी सनाच्या पहिल्या शतकात नागार्जुन यांनी केले.
पुढे इसवी सनाच्या नागार्जुन यांनी केले. पुढे गुप्त आणि वर्धन <clears throat> या सत्तांच्या काळातही यात मोलाची भर घालण्यात आली. चरक संहिता आणि सुश्रुत संहिता यांचा अरबी आणि ग्रीक भाषांबरोबरच अन्य भाषांमध्येही अनुवाद करण्यात आला आहे. इसवी सन पूर्व अठराशे माफ करा इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये ऑस्लर या शल्यविशारदाने न्यूयॉर्क येथे चरक क्लबची स्थापना केली, ज्यामध्ये चरक यांचे तैलचित्र आपल्याला आढळून येते. याशिवाय नेपाळमध्ये सुश्रुत संहितेची प्रत जतन करून ठेवण्यात आली आहे. तर अलीकडच्या काळातील म्हणजे इसवी सनाच्या बाराव्या शतकातील एक प्रत ही लॉस एंजेलिस जे अमेरिकेमध्ये आहे तेथील संग्रहालयात सुरक्षित ठेवण्यात आली आहे. अशा प्रकारे पाश्चात्य जगानेही चरक आणि सुश्रुत यांचे शल्यचिकित्सा या क्षेत्रातील योगदान मान्य केले आहे. परंतु आज दुर्दैवाने चरक आणि सुश्रुत यांनी दिलेल्या औषधी वनस्पतींबद्दलची किंवा त्यांच्या उपचार पद्धतींची माहिती बऱ्याच लोकसंख्येला नाही, किंबहुना आधुनिक काळामध्ये या औषधी वनस्पती मिळणेही केवळ अशक्य आहे. असे असले तरी सुद्धा हजारो वर्षांपूर्वी चरक आणि सुश्रुत यांनी केलेले संशोधन आजही चरक आणि सुश्रुत या दोन्ही महर्षींनी केलेले संशोधन हे आजच्या काळातही रिलेव्हंटच आहे आणि त्यामुळे त्यांचे योगदान हे अनन्यसाधारणच आहे. याच्यातूनच पुढे प्लास्टिक सर्जरी, रायनोप्लास्टी आणि टेस्ट ट्यूब बेबी या संकल्पना पाश्चात्य जगाला मिळाल्या.
धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे Sahitya Utsav.